सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील एकशे सहा गाव आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्यांवरील ग्रामदैवतांचा नवरात्र उत्सव संपन्न झालाय. मंगळवारी रात्री ग्रामदैवतांच्या पालखी मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या गजरात पार पडल्या. नवरात्र उत्सव हा सण वर्षातून एकदा येतो. या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. नवरात्र उत्सवा अगोदर ग्रामदेवतांची मंदिरं रंगरंगोटी करून साफसफाई केली जाते. नऊ दिवस महिला पुरुष ग्रामदैवतांची उपासना करण्यासाठी उपवास करतात. हा उपवास कडक असतो. या काळात भाविक गावातील देवदेवतांच्या मंदिरात पानाचे विडे ठेवण्यासाठी वाजत गाजत जात असतात. दररोज रात्री नऊ वाजता ग्रामदैवतांची आरती झाल्यावर रात्री उपवास करी फलाहार घेतात. नऊ दिवसांनी ग्रामदैवतांचा जागर केला जातो. मंगळवारी रात्री बारा वाजता गावागावातील मंदिरात मोठ्या प्रमाणात ग्रामदैवतांचा जागर झाला. पारंपरिक वाद्याच्या गजरात देवदेवतांच्या पालखी मिरवणुका पार पडल्या. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. रात्री करमणुकीचे कार्यक्रम पार पडले. बुधवारी दुपारी घट उठवून पाण्यात सोडण्यात आले. दुपारी पालखी सोहळा झाल्यावर नवरात्र उत्सवाची सांगता झाली. नवरात्र उपवास करणाऱ्या भाविकांना भाजपचे आबासाहेब पाटील यांनी फराळाचं किट वाटप केलं.